नमस्कार, मी प्राध्यापक सुनील नानासाहेब करपे आज महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेमध्ये अण्णांना वंदन करण्यासाठी आलोय. माझ्या भगिनींना इथे सलाम करण्यासाठी मी आलोय. ताई हा शब्द उच्चारण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. भाऊबीज काय असते आणि ती बीज भावाने कशी दिली पाहिजे. प्रत्येक बीचं झाड होऊ शकतं, पण सगळ्याच बियांची झाडं होत नाही. आणि एकदा का त्याचं झाड झालं तर त्याचं वृक्षात रूपांतर होतं, त्यात तिळमात्र शंका नाही. अशा प्रकारे अण्णांचं एक झाड झालं आणि त्या झाडाचं रूपांतर आज MKSS महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ह्या हिंगण्याच्या माळरानावर शोभून दिसत आहे. मी आलोय कशासाठी? मी आलोय माझ्या ताईंसाठी. विसरलीच कशी ग ताई, नाही होत माझी आठवण, तुझ्या प्रीती खुणांची हृदयात केली साठवण. आपलं नातं ताई आहे बहीण भावाचं, विसरणार तर नाही ना, खरं सांग ताई. ताई तुला न्यायला येईल ग सणाला, परत म्हणशील कुणीच नाही आम्हाला. नाही चालत ग दोन तळ्याविना जातं, तसंच आहे आपलं युगांतराचं नातं, तसंच आहे आपलं युगांतराचं नातं. आज एका भाऊ आपल्या बहिणीसाठी इथे आलेला आहे. अण्णांनी लावलेलं 100 वर्षापूर्वीचं रोपटा वटवृक्षात रूपांतरित झालेलं आहे. राष्ट्र उभारणीसाठी स्त्री शिकली पाहिजे. आणि स्त्री कशासाठी शिकली पाहिजे, तर एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकतं आणि संपूर्ण कुटुंब शिकलं तर संपूर्ण राष्ट्र शिकेल. ही संकल्पना अण्णांना त्या काळात सुचली. पण कशी सुचली ते आता या ठिकाणी पाहूयात. या जगात मातृत्वाला मान असावा पण स्त्रीत्वाला महत्व नसावे हे नवल आहे. समग्र स्त्री जीवनाच्या अगत्यपूर्ण आणि योग्य पद्धतीने गांभीर्याने विचार करावा हा भाव अलीकडचा आहे, फार पूर्वी नव्हता. पुरुषाने सर्वत्र असावे, स्त्रीने मात्र कुठेच नसावे. स्त्रीचे अस्तित्वच गृहीत धरावे पण तिला महत्व देऊ नये असा जगभर समाजाची धारणा होती. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आणि कर्तृत्वाच्या प्रत्येक प्रांगणात स्त्रिया पुरुषाची बरोबरी करू शकतात हे अनुभवाने आणि शास्त्रज्ञाने सिद्ध करून दाखवलेले आहे. मानसशास्त्राच्या संशोधनाने हे स्पष्ट केले आहे. निसर्गदत्त क्षमतांच्या बाबतीत नियतीकडून स्त्रियांवर कसलाही अन्याय झाला नाही. जो आहे अन्याय, जो घडला अन्याय, तो जीवन व्यवस्थेने आणि समाज व्यवस्थेने घडवलेला आहे. ही व्यवस्था नाकारणारे वेडे ठरले, तिला विरोध करणारे वाळीत पडले आणि या विरोधात मात करून नव्या वाटा शोधून नव्या युगाचे पाईक होणारे, जगाचे स्वप्न पाहत चालणारे आणि अगदी कर्वेंसारखे क्षणभरच लोक ठरले. जीवनातील हे स्थित्यंतर घडले ते स्त्रियांच्या मिळालेल्या शिक्षणामुळे. स्त्री शिकली तर समाज सुधारणार आहे हे अण्णांनी त्या काळात जाणले आणि म्हणून ईश्वरचंद्र विद्यासागर, महर्षी कर्वे, आगरकर, टागोर, फुले आदी समाजपुरुषांच्या प्रयत्नाने हा पालट घडला. महाराष्ट्रात एक स्वतंत्र महिला विद्यापीठ अस्तित्वात आले. हिंगण्याच्या माळरानावर स्त्री शक्तीची आराधना करणारे एक तपोवन उभे राहिले. एक शतायुषी समाज सुधारकाने हे पुण्य फळास नेले. 1955 मध्ये भारत सरकारने पद्मभूषण ही पदवी त्यांना सन्मानित केली. आपल्या भावनांचा अमृतघाट रिता राहिल्याचे शासनाच्या लक्षात आले. हे रितेपण भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानाने भरून काढले. मान, सन्मान, बहुमान, पदव्या आणि पुरस्कार यांनी संपन्न असणारे कर्तृत्व ब्रह्म प्रसन्न झाले आणि सहस्रावधी सुकन्याने उच्चारल्या दोन शब्दात जाऊन बसले. अण्णा, दोन अक्षरांचे एक नाव, भारतीय स्त्री जीवनातील हा मुक्तिदाता म्हणजे महर्षी अण्णा कर्वे.
10 एप्रिल 1858 या दिवशी अण्णांचा जन्म झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील मुरुड हे अण्णांचे गाव. जवळच असणारे शेरवली हे त्यांचे आजोळ आणि जन्मस्थान. अण्णांचे बालपण मुरुड या गावात गेले. झोपड्यांनी आणि खोपड्यांनी व्यापलेले आणि झाडाझुडपात दडलेले एक लहानसे खेडे. भात, कन्या, पापड, लिंबाचे लोणचे हे तिथले पक्वान्न. रहाटाने काढलेले पाणी एकमेव पेय. दुधाची तहान पाण्यावर भागवावी लागे. पाण्याची अशी कोणती ओळख नसे, कोणती तहान नसे. सर्वच माणसे गरीब असल्यामुळे गावात वावरताना लक्ष्मीला संकोच वाटे. गावात शाळा होती, पण वरच्या वर्गात परीक्षा देण्यासाठी अण्णांना 125 मैलावर असणाऱ्या सातारा शहरात जावे लागले. वाटेत कुंभारली घाट होता. रात्रीच्या घनदाट काळोख आणि श्वापदांचा चित्कारी आवाज अण्णा भयभीत झाले. परंतु शिक्षणाच्या वाटेसाठी साताऱ्याची त्यांनी वाट धरली. साताऱ्याचा हा सर्वांना इतिहास माहीत आहे. छत्रपतींनी याच ठिकाणी स्वराज्याची मुहूर्तमेढ लावली. पुस्तकी परीक्षेपूर्वी ही सत्व परीक्षा होती. मुरुडला त्या जाण्याच्या अगोदर अण्णांनी शिक्षण घेतले आणि शिक्षण घेतल्यानंतर अण्णांनी मुंबईची वाट धरली. पावसाचे पाणी समुद्राकडे आणि कोकणातली माणसं मुंबईकडे सहज वळतात, उगाचच असं कोणी म्हणत नाही. अण्णांना शिकायचे होते, मुंबईत गेल्याशिवाय ते शक्य नव्हते. अण्णांनी ते जाणले होते. आणि ते जाणणं कशासाठी होतं? येईल ती गैरसोय अण्णांनी सोय मानून घेतली. दिवसा शिकवण्या कराव्यात, कोणाच्या तरी गॅलरीत स्वयंपाक करावा, राहत्या घरची कामे करावीत, गरीब मित्रांना विचारपूस करावी, जमेल तेवढे द्यावे असे त्यांचे समाधान वाटावे. आणि म्हणून पायपीट तर कायमची वाट्याला आली होती. दिवसाकाठी 10-20 किलोमीटर चालणे हे सहज घडत असे. अण्णा जन्मभर चालले. हातांनी कागदावर, पायांनी धर्तीवर जीवनग्रंथ लिहिणारा हा कर्मयोगी मनाने लोकसेवेचा विचार करीत होता. 1881 मध्ये अण्णा मॅट्रिक झाले. नंतर ते एल्फिन्स्टन कॉलेजचे विद्यार्थी होते. 27व्या वर्षी ते BA झाले. MA चा विचार मनाशी बाळगून अभ्यासाला लागले. 1887 मध्ये MA चा अभ्यास पुरा केला, पण परीक्षेत यश आले नाही. त्या काळी परीक्षा अवघड होत्या. मोठी मोठी माणसे MA पर्यंत पोहोचत आणि तेथेच अडखळत. ग्रंथाची दुर्मिळता, अभ्यासक्रमाची गहनता आणि व्याप्ती, परीक्षातील तत्वनिष्ठुरता, परिस्थितीजन्य अडथळे या सर्वांचा परिणाम स्वीकारून पावले टाकावी लागत. अण्णा पदवीधर झाले. लग्न लहानपणी झाले होते. व्यक्तिगत संसाराचा विचार करणे वय क्रमप्राप्त होते. अण्णा हे गणिती होते. लोकमान्याप्रमाणे त्यांचा तो आवडता विषय होता. लोकमान्य फर्ग्युसन महाविद्यालयात गणिताचे अध्यापन करीत होते. पुढे ते राजकारणाच्या रणधुमाळीत कॉलेज सोडून देश कार्याला लागले. त्यांची जागा रिकामी झाली. गोपाळकृष्ण गोखले गणित विभागाचे प्रमुख होते. त्यांनी अण्णांना बोलावले. लोकमान्यांच्या जागी अण्णा आले. 1891 ते 1914 या प्रदीर्घ कालखंडात अण्णांनी शिकण्याचे काम केले. शिकवताना अण्णा कधी डळमळले नाही. शिक्षक शिस्तप्रिय, क्षमाशील आणि कर्तव्यनिष्ठ या गुणांनी पुरेपूर भरलेले अण्णा या व्यवसायात मात्र प्रामाणिक राहिले.
त्या काळात त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केले, अनेक विद्यार्थी घडवले आणि घडवत असताना ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून आणि शेवटी खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून मग नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. ही प्रेरणा अण्णांनी घेतली. अण्णा सरकारी नोकरी करण्यास तयार नव्हते. शिक्षणाचे हेच कार्य आपले जीवन कार्य आहे असे त्यांनी ठरवले होते. अण्णांना जीवनात जगत असताना अनेक अडचणी आल्या. शेवटी घरच्यांनी बोलवले आणि दुसरे लग्न करण्याचा विचार अण्णांपुढे मांडला. अण्णांना दुसरे लग्न मान्य नव्हते आणि तेही कुमारिकेशी तर मुळीच नव्हते. पत्नी गेलेल्या विदूर होण्याचीही अनेक लोक होती, परंतु ते अगदी कुमारिकांशी विवाह करत होते. अण्णांना मात्र ते मान्य नव्हते. त्यांनी सांगितलं, मी जर विवाह केला तर तो मी विद्वेषीच करील. आणि तो विवाह त्यांनी आपले मित्र यांच्या बहिणीशी करण्याचं ठरवले. अण्णासाहेब कर्वे जीवनाच्या आणि विचारांच्या समंगणात उभे राहिले. विवाह करायचा होता आणि निश्चयपूर्वक तो विद्वेषीच करायचा होता हे त्यांनी ठरवलं होतं. बोलणारे खूप असतात पण करणारे फार कमी असतात. दुर्दैवाने ते केलं. अण्णांनी त्याच्या अनितीला आणि अनेक अनाचार गोष्टींना सामोरे गेले. आधी केले मग सांगितले, या कोटीतील पुरुष करू शकतील. आणि मग अण्णांनी इच्छा नसतानाही समाजाची, आईची, वडिलांची, पण स्वतःची इच्छा मात्र पूर्ण केली आणि एका विद्वेषी विवाह केला. ही गोष्ट समाजाला कळली. समाजाने सर्वांना वाईट टाकलं. अण्णा डगमगले नाही. आणि त्याच वेळेस श्री बाळप्रश्न अवचलनी ठराव म्हणून अण्णांना बोलून त्यांना त्यांच्या पूर्ण कुटुंबाला वाळीत टाकले. भिकाजी पंत दुःख विरहाने वेडे झाले. त्यांना भ्रम झाला. आई उद्योगाने कपाळावर हात मारून घेतला आणि खोलीचे दार बंद करून स्वतःला कोंडून घेतले. अण्णा आईजवळ गेले आणि म्हणाले, मी तुम्हा सर्वांना आजवर खूप सुख नाही देऊ शकलो, पण दुःख मात्र खूप दिलं. हे पाहून मी व्याकुळ झालोय आई. मी चाललोय. मी उद्याच मुंबईला जातो किंवा रात्रीच जातो. अंधार दाटला. सारे घराच्या पाशी येऊन बसले. उदासवाने आणि केविलवाने कुटुंब दिसत होतं. परंतु अण्णा आणि बाया रात्रीचे क्षण मोजीत सकाळी निघण्याच्या तयारीत होते. सगळीकडे निजानीज झाली होती. गावात सामसूम होती. एवढ्यात अण्णांच्या खोलीचे दार उघडले गेले. त्यांची आई आणि लाडकी अंबाताई दोघीच आल्या. आई बायाला म्हणाली, उठ मुली, घरची लक्ष्मी तू. माप ओलांडून तुला आत घ्यावायचे होते, पण गावाच्या दडपणापुढे मी वाकलो. आता मला राहावे ना. उठ, ही हिरवी साडी नेस, कुंकू लावून घे, हिरव्या लुगड्यात माझी सून मला बघू दे. अण्णांना आई म्हणाली, धोंडू चल हे नवे धोतर नेस, तू आणि बाया जेवायला बस. अंबाताईने कांद्याची आमटी आणि पातळे केले आहे. खूप दिवसांनी अंबाताईची अशी इच्छा पुरी होते आहे. रात्र सुखदुःखात लोटली. दुसऱ्या दिवशी सकाळी अण्णांनी मुरुड सोडले. गावातील सनातनी सुखावले. समाजातील विचारशून्यतेचा विजय झाला. अनेकांनी पुनर्विवाह केले होते, पण विद्वेषी विवाह करणारे अण्णाच होते. अण्णांचा पुनर्विवाह व्यक्तिगत बाब नव्हती, ते सामाजिक तत्वज्ञान होते. घातक सामाजिक प्रथाविरुद्ध केलेले ते बंड होते.
अण्णांनी पुनर्विवाहासाठी लोकांना उद्युक्त करण्याचा विचार केला. लोकमत जागृत करण्याच्या योजना हाती घेतल्या. अनेक संकल्प आणि अनेक प्रकल्प अण्णांनी केले. विधवा विवाह प्रतिबंधक निवारक मंडळाची स्थापना केली. आजही पुण्यामध्ये ती डौलाने संस्था वाढलेली आहे, चाललेली आहे. त्यामागे अण्णांचा त्याग आहे. विधवांच्या विवाहाला विरोध करणाऱ्या प्रतिगामी प्रवृत्तीवर आवर घालण्यासाठी या संघटनेची उभारणी करण्यात आली. पूर्वी लग्ने लवकर होत, अकाली मृत्यू घरोघर घडत, बालविधवांना आढळ सर्वत्र होत असे. मुली शिकली तरच तिचा विकास होईल हे अण्णांनी जाणले आणि म्हणून अनिकेत कन्यांसाठी 1899 मध्ये अनाथ बालिका आश्रम काढला. विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली. करण्यासारखे बरेच काही होते, करावे तेवढे थोडेच होते. कर्मप्रवण अशा या भारतीय मिशनऱ्यांच्या स्त्री सेवा पाहून काही उदार आत्मे पुढे आली. रावबहादूर गणेश गोविंद गोखले अण्णांना भेटले. त्यांनी आपल्या मालकीची हिंगणे येथील 6 एकराची जागा आणि 650 रुपये संस्थेच्या उभारणीसाठी अण्णांकडे सुपूर्द केले. त्या निर्मनुष्य आणि उजाड माळरानावर अण्णांना एक झोपडी बांधली. ती पहिली वहिली झोपडी स्त्री शिक्षण संस्थेची गंगोत्री आहे. आजही ही झोपडी मला या ठिकाणी दिसतीये. ही अण्णांचीच झोपडी आहे आणि अण्णांच्या त्यागातून, अण्णांच्या श्रमातून आणि अण्णांच्या घामातून उभी राहिलेली झोपडी आहे. माझ्या सर्व भगिनींसाठी ती आयुष्यभर प्रेरणा ठरेल यात तीळ मात्र शंका नाही. अनाथ बालिका आश्रमांचे स्थलांतर 1900 मध्ये हिंगण्यात घडले. 1904 मध्ये आश्रमाची इमारत उभी राहिली. अनाथ बालिकाश्रम मंडळाचे पहिले अध्यक्ष होते रामकृष्ण गोपाळ भांडारकर. याच परिसरात अण्णांनी दुर्भागी विधवांना एक हक्काची सावली निर्माण केली. ती सावली अण्णांना देणे समाजासाठी गरजेचे होते, कारण की अनेक भगिनी अण्णांची वाट पाहत होत्या. विचार रुजवण्यासाठी अण्णांनी निवडलेली ही भूमी होती. या भूमीत अधूनमधून विचारांचे रणकंद माजत असे. महिन्याकाठी एखादा केशवपन करण्यासाठी नाभिक येत असे. बाहेर केशवपन सक्तीचे होते. या वसतिगृहात व्यक्ती स्वातंत्र्य होते, वृत्ती स्वातंत्र्य होते आणि त्या ठिकाणी विधवांनी केस संभार ठेवणे यात समाजात आणि समाजबाह्य काही नाहीये. पार्वतीबाई नाराज झाल्या. अण्णा हे शांतीदूत, उगाच रागावणे त्यांना आवडत नसे. पार्वतीबाई म्हणजे बायाची बहीण. पती निधनानंतर केशवापन करून आश्रमात राहण्यासाठी आणि शिक्षणासाठी ती हिंगण्यास आली. बहिणीच्या आश्रयाने ती राहिली. तिच्यावर शिक्षणाचे संस्कार झाले. 25 नंतर ती इंग्लिश शिकली. आश्रमासाठी निधी संकलन करण्याच्या निमित्ताने अमेरिकेस गेली. तेथेच काही काळ राहिली. या पार्वतीबाई आठवले आश्रमाच्या आजन्म सेविका झाल्या. त्यांचे विचार आमूलाग्र बदलले. त्या पुरोगामी झाल्या. डोईवर विपुल केश संभार, अंगावर गाऊन आणि मुखात इंग्लिश घेऊन आश्रम कन्या म्हणून अमेरिकेत फिरल्या. अण्णा किमयागार होते. आपल्या सहवासात माणसे बदलतात असा त्यांचा विश्वास होता. पार्वतीबाईंचे इंग्लिश आत्मचरित्र हा एक उत्तम ग्रंथ आहे. अशा अण्णांनी अनेक महिला घडवल्या. अण्णांना माणसे हवी होती. हवी तशी माणसे मिळत नव्हती. आजही मिळत नाही, त्या काळातही मिळत नव्हती. मिळतील ती माणसे घ्यावीत आणि हवे तसे घडवावीत हे अण्णांचं कौशल्य होतं. माणसांना घडवण्याचे एक प्रभावी साधन म्हणून ते विद्यापीठाकडे पाहत होते. एका जपानी महिला विद्यापीठाचे माहितीपत्रक त्यांना मिळाले. त्यांच्या मनात भारतीय महिला विद्यापीठाचा विचार वारंवार येऊ लागला. विद्यापीठाची प्रस्तावना म्हणून त्यांच्या माध्यमिक विद्यालयाची स्थापना केली. शिक्षण संस्थाभोवती कार्यकर्त्यांची तटबंदी असावी म्हणून 1908 मध्ये अण्णांनी निष्काम कर्ममठ या संस्कारपीठाची स्थापना केली.
निरपेक्ष बुद्धीने समाजसेवा करण्याची भली माणसे एका छत्राखाली आणली. विवेकानंदांचे जसा रामकृष्ण मठ तसा अण्णांचा निष्काम कर्ममठ. 1915 मध्ये भरलेल्या अखिल भारतीय सामाजिक परिषदेचे अध्यक्षस्थान अण्णांनी भूषवले. अध्यक्षीय भाषणात त्यांनी पहिला विद्यापीठ या संकल्पनेचा निसंदिग्धपणे पुनरुच्चार केला. वाचासिद्धीची पारावणी सभास्थानी प्रगट झाली. शब्दामागे अर्थ धावत होता. इतिहास हा डोळ्यांनी पाहत होता. 3 जून 1916 लक्ष लक्षात ठेवा. 3 जून 1916 या दिवशी महिला विद्यापीठाची स्थापना झाली. जगामध्ये पहिली क्रांती झाली. या भारतामध्ये पहिलं महिला विद्यापीठ आपल्या कर्मे अण्णांनी सुरू केलं. मी आजही त्यांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन करतो. स्त्री शिक्षणाची ही धारा विद्यापीठाच्या रूपाने विस्तार पावली. त्यावेळेस लावलेलं रोपटं आज वटवृक्षात रूपांतरित झाले आणि त्याचे अनेक वृक्ष तयार झालेले आहेत. अंत्यजन आणि स्त्रियांना दुर्बल घटकांना लेखून त्यांनी विद्येपासून वंचित करणाऱ्या समाजाला अण्णांनी त्यांना तपोबलावर चमत्कार घडवला. चमत्कार हा नमस्काराला होत असतो. ज्ञानदेव माऊलींपासून सर्वांच्या हे लक्षात आलेली गोष्ट आहे, पण अण्णांनी असा कुठलाही चमत्कार न करता आपले तपोबल आणि आपलं ज्ञान ह्या दोन गोष्टी स्त्री संवारासाठी त्यांनी उभ्या केल्या. स्त्रीचा त्यांनी कुठल्याही प्रकारे उपमर्द होणार नाही याचीही काळजी घेतली. कर्तृत्वाने चकित आणि प्रभावित झालेल्या सर विठ्ठलदास ठाकरसी यांनी आपल्या मातोश्री नाथीबाई ठाकरसी यांच्या स्मरणार्थ विद्यापीठास 15 लाख रुपयांची देणगी त्या काळात दिली. आणि मग या विद्यापीठ श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ उर्फ SNDT विद्यापीठ आजही डौलाने उभा आहे. राज्य सरकारने या विद्यापीठ स्वतंत्र विद्यापीठाचा दर्जा दिला. 1949 मध्ये महिला विद्यापीठ कायदा केला. मुंबई या विद्यापीठाचे प्रधान केंद्र. अनेक प्रज्ञावंत महिला या विद्यापीठाचे कुलगुरुपद भूषवले. अण्णांना अभिप्रेत असणारे बोधवाक्य विद्यापीठाने शिरोधार्य मानले. ते कोणते होते? संस्कृता स्त्री परिशक्तः. स्त्री जीवनातील आणि स्त्रियांच्या व्यक्तिमत्व विकासाला प्राधान्य देणारे माझे विद्यापीठ असेल. अण्णा या विद्यापीठाचे संकल्पक होते. संस्थापक, संघटक आणि प्रचारक यांच्या प्रयत्नाने अस्तित्वात आलेली प्रत्येक संस्थेचे भरणपोषण पित्याच्या वात्सल्यतेने अण्णांनी केले. अण्णांनी 70 ओलांडली. त्यांच्या पावलात अधिक बळ आले. त्यांनी विदेशी जाऊन आपल्या संस्थांची माहिती, संकल्प समाजाला सांगितले. इंग्लंड, जर्मनी, जपान, अमेरिका या देशांना भेटी दिल्या. बर्लिनमध्ये असताना सापेक्षवादाचे प्रणेते प्राध्यापक आईन्स्टाईन यांनी त्यांची भेट घेतली. स्थलकालांचे चिंतन करणाऱ्या विज्ञान महर्षीला स्थलकालातील अशा परमसत्वाचे दर्शन घडले, ते महर्षी यांच्या रूपाने. दोन महर्षींची ही भेट कौतुक होते. विनयाची वस्त्रे परिधान करणारे दोन विद्यावंत हे दुर्लभ दर्शन होते. जगाच्या कल्याणासाठी झिजणारे विभूती हे भूलोकीचे देवच होते असे आईन्स्टाईन म्हणत. दिक्कालाचा अभ्यास करणारे शास्त्रज्ञ अण्णांच्या दृष्टीने ज्ञानयोगीच होते. देशात आणि विदेशात आपल्या मुलींसाठी वनवन फिरणारे अण्णा स्त्री मुक्तीचे वैकुंठ पीठ होते. त्यांनी बर्लिनमधील गृहविज्ञान शाळा पाहिली, पहिले टोकियोतील महिला विद्यापीठ पाहिले, अनेक राष्ट्रात स्त्रियांनी चालवलेल्या संस्था पाहिल्या. परत योजना येताना भरलेली मनाचे तबक अण्णा घेऊन पुन्हा भारताच्या दिशेने निघाले. अण्णांना माणसाचे वेड होते. श्रीनिवास शास्त्री, साहित्य सम्राट केळकर, फलटणचे मालोजीराजे, महात्मा गांधी, साताऱ्याचे कर्मवीर अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींचे प्रेम अण्णांनी संपादन केले. 1939 मध्ये फलटणच्या राजेसाहेबांनी आपला वाढदिवस राजधानीत साजरा केला आणि त्यावेळेस राणीसाहेब 1944 पासून हिंगणे स्त्री संस्थेचे अध्यक्ष झाल्या. त्यांनी त्या दाम्पत्याने अण्णांना भरपूर मदत केली. अण्णांनी रुपयान रुपया समाजाच्या आणि संस्थेच्या आणि महिलांच्या उन्नतीसाठी वापरला. स्वतः मात्र विरक्त जीवन जगले. अण्णांनी जे पेरले ते उगवले, वाढले, विस्तारले. त्यांची फळे त्यांनी चाखली. ज्या विद्यापीठाचे ते जन्मदाते होते आणि पहिली अनेक वर्ष पालन करते होते, त्यानंतर ते मूळ विद्यापीठ संस्थेपासून विभक्त झाले. वाई साताऱ्याची आदर्श कन्या शाळा, डेक्कन जिमखान्यावरचे महिला आश्रम, आनंदीबाई पार्वतीबाई यांच्या नावाने चालणाऱ्या शाळा, साताऱ्याचे बालमोहन मंदिर, पुण्याचे बाल अध्यापन मंदिर, शिशुविहार अशा अनेक संस्थांची पालवी आजही मोठ्या डौलाने डौलत आहे. अण्णा शतायुषी होते. त्यांनी खूप पाहिले, अनुभवले, अभ्यासले, प्रत्यक्षात आणले. त्यांनी दुःख पचवले, अपमान गिळले, जननिंदा सोसली, पण त्याच्या पाठोपाठ आनंदाचे क्षणही टिपले. पहिली पत्नी गेली, दुसरी घरात आली. जगाने तिला नाकारले, अण्णांनी तिला स्वीकारले. पुढे अण्णांच्या प्रपंचाला सोन्याची पालवी फुटली. जीवनाच्या संध्याकाळी हा तपोरुद्ध भरल्या गोकुळात वावरला. अण्णांच्या पुढे सगळेच लहान, पण अण्णा सर्वांपुढे लहानाहून लहान होत. ती कावेरी, रेवती, इरावती, सुमती, शांता, सुशीला, नीरा, गौरी, कुंदा, जाई, तो भास्कर, नाना, आनंद, शंकर, दिनकर या फुललेल्या परिवारात रमणारे अण्णा हे एक व्रतस्थ जीवनयात्री होते. अनेक अभागी जीवन त्यांना हरवलेला आनंद त्यांनी परत मिळवून दिला. त्यांना वयाचे बंधन मानले नाही. नव्वदीच्या घरात सुद्धा त्यांची पावले जोमाने पडत. 1957 मध्ये स्वातंत्र्य समर शताब्दी साजरी झाली, तेव्हा अण्णा ध्वजवंदन समारंभासाठी शनिवारवाड्या पुढे आले. 1958 वर्ष त्यांच्या जीवनातील शतकपूर्तीचे वर्ष होते. देशभर ते वर्ष दुमदुमले. पंडित नेहरू दिल्लीहून मुंबईस आले. ब्रेबॉर्न स्टेडियमवर शाही इतमामात त्यांनी अण्णांचा सत्कार केला. तेव्हा नेहरू म्हणाले, एवढा आनंददायक प्रसंग अण्णा माझ्या आयुष्यात यापूर्वी कधीच आला नाही, यापुढे येणार नाही. अण्णांनी मला आशीर्वाद द्यावेत एवढीच माझी अपेक्षा आहे. या विराट आनंद सोहळ्यात एकच जाणीव होती, 57 वर्ष अण्णांची सोबत करणारी त्यांची आनंदी इहलोकी नव्हती. अण्णांच्या शतकपूर्तीच्या शेवटच्या दशकात पदार्पण केले आणि बायाने जग सोडले. महाराष्ट्रात सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनातील ही भागीदारी संपली. अण्णांनी शैक्षणिक कर्तृत्वाची नोंद सर्व विद्यापीठे घेत होती. पुणे, बनारस महिला विद्यापीठ डिलीट त्यांना पदवी देऊन सन्मानित केले. मुंबई विद्यापीठाने 1957 मध्ये LLD ही पदवी दिली. 1955 मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मभूषण किताब दिला. 18 एप्रिल 1958 या दिवशी अण्णांची शताब्दी भारतरत्न या पुरस्काराने साजरी झाली. अण्णा सुदीर्घ आणि कृतार्थ जीवन जगले. 9 नोव्हेंबर 1962 या दिवशी त्यांनी जगाचा निरोप घेतला. जाण्यापूर्वी दोनच शब्द अंथरुणाला, दोनच दिवस अंथरुणाला खिळून पडले होते. अण्णा गेले, पण मागे एक स्त्री शक्तीपीठ ठेवून गेले. मातृत्वाचा गौरव करणाऱ्या भारतीयांना स्त्री जीवनाचा गौरव व्यापक धर्म आणि यांनी शिकवला. महाराष्ट्रात स्त्री शक्तीची उपासना देव स्वरूपात झाली होती, पण मानव स्वरूपात झाली नव्हती. तुळजापूर, कोल्हापूर, माहूर, वणी या पुराण प्रसिद्ध शक्तिपीठे उभी होती, पण ती देवस्थाने होती.
स्त्री ही मराठ्यांच्या देवतातील देवता आहे, हे माझं छत्रपतींनी फार पूर्वी सांगितलं होतं. पण मानव कुळातील या देवतेचं स्थान देवतेला म्हणून होतं, पण स्त्रीला नव्हतं. घरातल्या स्त्रीला देवतेचं स्थान मिळवून देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर महर्षी धोंडो केशव कर्वे उर्फ थोर अण्णांनीच हे काम केलेलं आहे. आणि हे हिंगण्याच्या महाराणावर मला सांगायला आनंद होतोय की या अण्णांनी केलेलं कार्य आपल्या सर्वांसाठी आज प्रेरणादायक कार्य आहे. याचं आणखी वटवृक्षात रूपांतर झालं पाहिजे. पुण्याच्या सीमेवर असणाऱ्या कर्वेनगर भागात आश्रम करण्याचे एक आनंदवन आहे. अण्णांची झोपडी आणि बायाची समाधी इथेच आहे. नव भारताच्या आणि नव संजीवनीच्या निर्मितीसाठी प्रयत्नशील असणाऱ्या युवतींचे आशास्थान आणि श्रद्धास्थान आहे. येथे स्त्री शक्तीचा अहोरात्र जागर घडतो आहे, असे हे विलक्षण शक्तीपीठ आहे. स्त्री मुक्तीचा वेध येथे लिहिता येत आहे. म्हणून एवढंच सांगतो, एक आधुनिक व्यासाची ती तपोभूमी आहे, तपोभूमी आहे. जय हिंद.